नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत ॲनी बेझेंट आणि होमरूल लीग. ॲनी बेझेंट यांनी होमरूल लीगची स्थापना केली होती. त्याचबरोबर लोकमान्य टिळक यांचंही नाव होमरूल लीगबाबत संदर्भात येतं. होमरूल लीग ही ॲनी बेझेंट आणि लोकमान्य टिळक या दोघांचीही होती, दोघांनी स्थापन केली होती. तर ॲनी बेझेंट यांची होमरूल लीग याबाबत आपण थोडक्यात माहिती घेऊया. तर पहा, ॲनी बेझेंट यांची जी होमरूल लीग होती ते एकोणीसशे सोळामध्ये ॲनी बेझेंट यांनी सध्याच्या चेन्नईमध्ये तामिळनाडूमध्ये होमरूल लीग सुरू केली. स्वशासन हा भारतीयांचा हक्क आहे व त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे असं त्यांचं मत होतं. The commonweal या वृत्तपत्रातील लेखांद्वारे त्यांनी लोकांना आपल्या आंदोलनाच्या उद्देशाची जाणीव करून देण्याचा प्रयत्न केला. ॲनी बेझेंट या एक ब्रिटिश समाजवादी होत्या, शिक्षणतज्ज्ञ होत्या आणि महिला हक्क कार्यकर्त्या होत्या, ज्या भारतातील गृहराज्य चळवळीला चालना देण्यासाठी देण्याच्या भूमिकेसाठी ओळखल्या जातात. त्या एक शिक्षक शिक्षणतज्ज्ञ म्हणून बनारस हिंदू विद्यापीठाच्या संस्थापकांपैकी एक म्हणूनही त्यांचा योगदानाचा त्यांच्या योगदानाचा समावेश होतो. ॲनी बेझेंट यांनी अठराशे त्र्याण्णवमध्ये पहिल्यांदा भारताचा प्रवास केला आणि नंतर भारतीय राष्ट्रवादी चळवळीमध्ये सामील होऊन त्या येथेच स्थायिक झाल्या. त्यांनी इंडियन होम रूल लीगची स्थापना केली, ज्याची नंतर एकोणीसशे सोळामध्ये त्या अध्यक्ष बनल्या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्येही त्या महत्त्वाच्या व्यक्ती होत्या. टिळक आणि ॲनी बेझेंट यांच्या होमरूल लीगमध्ये नक्की काय फरक होता? तर टिळक आणि बेझेंट यांनी याच कारणासाठी स्वतंत्र संस्था सुरू केल्या होत्या. भारतीय होमरूल लीग ब्रिटिश साम्राज्यात स्वराज्य प्राप्त करायचे होते. टिळकांच्या होमरूल लीगचा अखिल भारतीय प्रभाव होता, तर बेझंट यांची जी होमरूल लीग होती ती प्रामुख्याने पश्चिम भारतामध्ये केंद्रित झाली होती. बेझेंट यांच्या होमरूल लीगचे अध्यक्ष कोण होते? तर लीगने बॉम्बे वळख वगळता महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रांत, बेरार येथे आपल्या क्रियाकलापांवर लक्ष केंद्रित केलं. Joseph Baptista यांची अध्यक्षपदी तर एन सी केळकर यांची चळवळीचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. ॲनी बेझेंट यांनी सप्टेंबर एकोणीसशे सोळामध्ये मद्रास, आता चेन्नई येथे All India Home Rule League स्थापन केली आणि उर्वरित भारताचाही त्यामध्ये समावेश केला.
पहिली होमरूल लीग चळवळ कोणी सुरू केली? तर होमरूल लीगची स्थापना ॲनी बेझंट यांनी अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी मद्रास येथे झाली. त्यांनी संपूर्ण भारतात दोनशेहून अधिक या होमरूल लीगच्या शाखा उघडल्या. भारतीय गृहराज्य चळवळ ब्रिटिश भारतातील आयरिश होमरूल चळवळीच्या धर्तीवर होती. ॲनी बेझंट यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? तर ॲनी बेझंट यांनी विसाव्या शतकामध्ये New India नावाचं एक दैनिक वृत्तपत्र सुरू केलं. त्याची स्थापना भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या संबंधीमध्ये ज्या बातम्या होत्या त्या बातम्यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी करण्यात आली. पूर्वी त्याचंच नाव, न्यू इंडियाचं नाव मद्रास स्टँडर्ड्स असं होतं. होमरूल लीगचं उद्दिष्ट काय होतं बघा, स्वराज्य प्राप्त करणं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला राष्ट्रीय पक्षाच्या बरोबरीनं ठेवणं हे त्याचं उद्दिष्ट होतं. कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांच्या धर्तीवर ब्रिटिश साम्राज्याच्या अंतर्गत भारतासाठी होमरूल किंवा वर्चस्वाचा दर्जा प्राप्त करणं हे होमरूल चळवळीचं उद्दिष्ट होतं. होमरूल आंदोलनाचं ब्रीदवाक्य काय होतं? तर स्वराज्य हे भारतासाठी, भारतासाठी स्वराज्य हे या चळवळीचं मुख्य बोधवाक्य होतं. ब्रिटिश साम्राज्यात्मक घटना साम्राज्यामध्ये घटनात्मक पद्धती वापरून भारतीयासाठी स्वराज्य स्थापन करणं हे या आंदोलनाचं ब्रीदवाक्य होतं. ॲनी बेझंट आणि बाळ गंगाधर टिळक यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे सोळामध्ये देशात होमरूल चळवळ सुरू झाली. होमरूल आंदोलनाचा झेंडा कोणता होता? तर एकोणीसशे सतरामध्ये डॉक्टर ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी होमरूल चळवळीचा एक भाग म्हणून नवीन ध्वज स्वीकारला. यामध्ये पाच पर्यायी लाल, चार हिरव्या पट्ट्या, सप्तर्षी कॉन्फिगरेशनमध्ये सात तारे होते. पांढरा चंद्रकोर तारा तर एका वरच्या कोपऱ्यामध्ये होता आणि दुसऱ्या कोपऱ्यामध्ये युनियन जॅक होता. तसेच टिळक आणि ॲनी बेझंट यांची होमरूल लीग कोणत्या वर्षी विलीन झाली? एकोणीसशे अठरामध्ये टिळक आणि ॲनी बेझंट यांच्या होमरूल लीगचं एकत्रीकरण करण्यात आलं. एकोणीसशे वीस साली ऑल इंडिया होमरूल लीगचं नाव बदलून स्वराज्य सभा असं करण्यात आलं. ऑल इंडिया होमरूल लीगचे महात्मा गांधी यांची अध्यक्ष म्हणून निवड केली गेली. ॲनी बेझंट यांनी कोणते दैनिक सुरू केलं? तर New India हे विसाव्या शतकामध्ये सुरुवातीचं दैनिक वृत्तपत्र होतं जे ॲनी बेझंट यांनी सुरू केलं भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यासंबंधी समस्यांवर प्रकाश टाकण्यासाठी. राष्ट्रकुल हे राष्ट्रीय सुधारणांच्या मुद्द्यावर काम करणारे एक साप्ताहिक सुद्धा त्यांनी सुरू केलं. राष्ट्रकुल ते राष्ट्रीय सुधारणां या संदर्भात याच्यामध्ये चर्चा केली जायची.
ॲनी बेझंट यांनी कोणत्या पक्षाची स्थापना केली? तर ॲनी बेझंट यांनी एकोणीसशे सोळामध्ये लोकमान्य टिळकांसह All India Home Rule League या पक्षाची स्थापना केली. होमरूल लीग दरम्यान भारताचे व्हाईसराय कोण होते? तर लोकमान्य टिळक आणि ॲनी बेझंट यांनी आयरिश होमरूल चळवळीच्या धर्तीवरच एकोणीसशे सोळामध्ये लॉर्ड हार्डिंग्ज यांच्या व्हाईसरायशिप दरम्यान दोन होमरूल लीग चळवळीची घोषणा केली. होमरूल लीग चळवळीने ब्रिटिश राज्यकर्त्यांना ऑगस्ट घोषणेसह येण्यास भाग पाडले आणि एकोणीसशे सतराची मॉन्टेग्यू घोषणासुद्धा या दरम्यानच, त्यालाच मॉन्टेग्यू घोषणा देखील म्हटलं जातं. ॲनी बेझंट ह्या ह्या एक धाडसी आणि स्पष्ट वक्त्या होत्या. त्या स्वातंत्र्य सैनिक, शिक्षणतज्ज्ञ, स्त्रीवादी कार्यकर्त्या होत्या. वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी मृत्यू होईपर्यंत त्या थिओसॉफिकल सोसायटीच्या सदस्य राहिल्या. आयरिश होम धर्तीच्या आयरिश होम लीगच्या धर्तीवर भारतामध्ये त्यांनी इंडियन होमरूल होमरूल लीगची स्थापना करण्यासाठी त्या इतिहासामध्ये प्रसिद्ध म्हणून ओळखतात. धन्यवाद.